आयुष्याने मला एक गोष्ट शिकवली, स्वतःमध्ये खुश राहा. कधीच कोणाकडून काही अपेक्षा ठेवू नका, त्रास कमी होईल. कुणाला कितीही द्या, कुणावर कितीही जीव लावा, कुठेतरी काहीतरी कमी पडतंच. कधी कधी मनात नसताना सुद्धा अशा व्यक्तींपासून दूर जावं लागतं ज्या व्यक्तीसोबत आयुष्य घालवण्याची इच्छा असूनही एकटं राहावं लागतं. काही लोक आपल्या नशिबातच लिहिलेली नसतात, त्यामुळे आपण कितीही रडलो तरी ते आपल्याला कधीच भेटत नसतात. कोणी कितीही आनंदी असू द्या, पण ती व्यक्ती ज्यावेळी एकटी असते त्यावेळी तिला तिची सगळ्यात जास्त आठवण येते, त्यावरच तिचे खरे प्रेम असते. वेदना कधीच कमी होत नाही, पण हा ते सहन करण्याची सवय मात्र होऊन जाते. आयुष्यात आलेल्या एकटेपणाला खचून न जाता त्याला सामोरे जा. मनातून सगळ्या किलमिसांना बाहेर जाऊ द्या आणि नव्या चांगल्या नात्याची सुरुवात करा. भूतकाळ विसरून जा. खूप काही मिळवताना थोडं काही निसटतं, थोडं काही निसटतं, त्यामुळेच सगळं बिनसतं. संपली नाती त्या लोकांबरोबरची सुद्धा ज्यांना भेटल्यावर वाटायचे हे आपली आयुष्यभर साथ देणार. नात्यांचं गणित एकदा का भावनेत अडकलं ते शब्दातून जोडणं फारच कठीण असतं. वाटतात तितक्या सोप्या नसतात गोष्टी. अनुभव म्हणजे काय तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. आठवणी ज्या कधी अनमोल होत्या माझ्यासाठी त्या आता भूतकाळात जमा होत्या. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो, चुकीचा ठरला तर आयुष्यभराचा अनुभव मिळतो. आभाळासारखे प्रेम केले तर पावसाप्रमाणे रडूच येईल ना. मनातील एकटेपणाची भीती तेव्हाच गायब होते जेव्हा आपल्याला आपली क्षमता कळते. निसर्गाला रंग हवा असतो, फुलाला गंध हवा असतो. माणूस एकटा कसा राहणार, कारण त्यालाही प्रेमाचा छंद हवा असतो. आपली जवळची व्यक्ती दूर गेल्यानंतर कळतं की एकटेपणा नक्की काय असतो. आपल्यावर विश्वास तेव्हाच बसेल जेव्हा आपलाच आपल्यावर विश्वास असेल. ती जखम कधीच भरत नाही जी आपल्याकडून मिळालेली नसते. एकटेपणा खूप चांगला असतो, कारण कोणाकडून अपेक्षा करण्याची गरज नसते. नदीमधून चंद्रही एकटा होता, अशा चांद्राती तुझ्यासोबत गुंफलेला माझा हात हवा होता. कोणावर अवलंबून राहून आयुष्यात हर्ट होण्यापेक्षा एकटे राहून आयुष्य एन्जॉय करा. कधी कधी आयुष्य अशा वळणावर येऊन थांबतं की चुकी नसतानाही माफी मागावी लागते, कारण त्यावेळी मन हे फार एकटं झालेलं असतं.